नमस्कार, मी श्रुतिका श्रुतीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर अगदी ऑफिसच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठीही तुम्ही करू शकाल अशी ही मस्त साधी सोपी अगदी गावरान हरभऱ्याची मोड आलेल्या हरभऱ्याची उसळ. तर रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल आहे, घरच्या साहित्यात होईल अशीच आहे. तर हरभऱ्याला मोड कसे आणायची हे रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे शेअर केलेली आहे आणि मुलंही अगदी आवडीने खातील. विशेष म्हणजे सकाळच्या घाईच्या गडबडीसाठी अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि मस्त असं लिंबू पिळून तर अतिशय सुंदर लागते ही. जेव्हा भाज्या वगैरे बाजारात चांगल्या मिळत नाही किंवा महाग होतात तेव्हा हा एक बेस्ट ऑप्शन भाजी बनवण्यासाठी आहे आणि तुम्ही अगदी केव्हाही बनवू शकतात. फक्त रात्रभर चणे भिजत घालायचे, नंतर त्याला मोड आणून अशा प्रकारे ही भाजी करायची, तर खूप सुंदर लागते. तर तुम्ही जर अशाच छान छान रेसिपीजसाठी श्रुतीज कॉर्नरला सबस्क्राईब करा, जर केलं नसेल तर आवर्जून करा आणि रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बाउल भरून मोड आलेले हे चणे घेतलेले आहेत. तर मी भिजवताना हे एक बाउल भरून घेतलेले होते छोटा, नंतर मध्यम आकाराचा तो फुलला होता. नंतर आता हे कुकरला आपण छान मस्त शिजवून घेऊया. तर दोन ते तीन पाण्याने मी अगोदर हे चणे धुवून घेतलेत. नंतर कुकरला टाकून एक एक ग्लासभर पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि ग्लासभर पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. सगळे साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून मध्यम आचेवरती याच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर खूप जास्त याला शिजवायची गरजसुद्धा नसते, तीन शिट्ट्यांमध्ये छान मस्त असे मऊ शिजतात. आता तोपर्यंत आपण फोडणीसाठी साहित्य तयार करूया. तर आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचे, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन टेबलस्पून खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे. तर सुरुवातीला कांदा छान मस्त बारीक कट करून घ्यायचा आहे, टोमॅटोसुद्धा छान मस्त बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इकडे आपल्या कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. तर बघा किती छान मस्त आपले हे हरभरे शिजलेले आहेत. तर हे हरभरे आहे ना असेच खायलासुद्धा खूप छान लागतात, मला तर असेच खायलाही खूप आवडतात. तर एक आपण दाबून बघूया. तर बघा किती छान मस्त मेन असं शिजलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर तेल आपल्याला इथं दोन मे दोन मोठे चमचे टाकून घेतलेलं आहे.
तर तेल छान मस्त तापलेलं आहे. आता तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे छान मस्त फुलू द्यायचे आहे. जिरे फुलल्यानंतर यामध्ये लसूणची आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट हलकीशी गुलाबी होऊ द्यायची. त्यानंतर ह्यामध्ये हा आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आचेवरती हलकासा गुलाबी होईल तोपर्यंत याला परतायचा आहे. तर साधारण एक मिनिटापर्यंतच तो होतो, खूप जास्त त्याला वेळसुद्धा लागत नाही. तर लक्षात ठेवा की गॅस हा खूप जास्त मोठा किंवा कमीसुद्धा करायचा नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला हे सगळे कृती करायची आहे. तर ह्यामध्ये एक तमालपत्र मी टाकलेलं आहे. ॲक्च्युली तमालपत्र हे सुरुवातीलाच टाकतात, पण मी विसरली म्हणून मी आता टाकून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, टाकलं तर खूप छान मस्त अशी एक छान मसालेदार चव येते त्याला, नाही टाकलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण हा बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा हलकासा मऊ होईल तोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो जर लवकर आपल्याला छान मऊ करायचा असेल तर अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक मिनिटभर तसंच गॅसवरती झाकून ठेवायचं. तर अगदी लगेच छान मस्त मऊसूत असा होतो. तर असा एक मिनिटभर मी छान परतून घेतला आणि झाकण ठेवून छान मस्त अजून एक मिनिटभर त्याला शिजू दिला. तर बघा किती छान मस्त असा एकजीव आपला हा टोमॅटो यामध्ये झालेला आहे. टोमॅटो आहे ना फोडणीमध्ये छान असा बारीक मऊ शिजला तर त्याची एकदम छान मस्त असं आपल्या त्या स चण्याच्या उसळला छान टेक्स्चर येतं, म्हणजे असं थोडंसं ग्रेव्हीसारखं वाटतं ते. तर आता इथे मी अगदी छोट्या आकाराचा एक असा बारीक कट केलेला बटाटा घेतलेला आहे. तर हा पण पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटाटा नसेल टाकायचा तर नाही टाकलं तरीही चालते, पण इथे माझ्या मुलीला खूप आवडतो बटाटा म्हणून मी अगदी छोटासा बटाटा यामध्ये थोडासा म मिनिटभर परतून घेतला. तर बघा एक मिनिटानंतर छान मस्त आता हा असा शिजलेला आहे आणि थोडासा आपण ही जी हरभऱ्याचे शिजलेले टाकले हरभरे की त्यानंतर सुद्धा थोडासा तो शिजतो, मग खूप जास्त शिजवायची गरजसुद्धा नाही. आता यामध्ये आपण सुके खोबरे आपले टाकल्याचे राहिलेले आहे. सुके खोबरे कधीही अगोदर टाकू नका, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते. म्हणून आता आपण यामध्ये हे सुके खोबरे टाकून घेऊया आणि अर्धा मिनिट छान परतून घेऊया, कारण हे लगेच जळतं, त्यामुळे आपल्याला खूप जास्त परतायची सुद्धा गरज नाही. खोबरे अगदी तीस सेकंद जरी आपण परतलं तरी आपलं हे खोबरं छान मस्त त्यामध्ये भाजून होतं. तर आता आपण इतर मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये लाल मिरची पावडर एक टेबलस्पून मी टाकलेली आहे, चिमूटभर हळद, नंतर गरम मसाला पाव चमचा टाकलेला आहे. तर तुम्ही आवडीनुसार लाल मिरची पावडर कमी जास्तसुद्धा करू शकतात.
तर आता हे पूर्ण छान मस्त असं तीस सेकंद परतून घ्यायचं, कारण हे मसाले कोरडे असल्यामुळे लगेच जळतात, मग खूप जास्त मिनिटभर दोन मिनिट परतायची गरज नाही. आता छान परतून झाल्यानंतर हे आता आपण छान शिजवून घेतलेले हरभरे यामध्ये टाकायचे आणि छान मस्त परतून घ्यायचं. तर वा, मस्तच, खूप छान मस्त अशी फोडणी आपल्याला बसलेली आहे. आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. आणि त्यानंतर आता झाकण ठेवून एक छान मस्त असं दणक्यात उकळी येऊ द्यायची आहे. आणि आप तुम्हाला जर ग्रेव्ही आवडत असेल, तुम्हाला रस्सा आवडत असेल यामध्ये तर रस्सा ठेवा आणि पूर्ण सुकी करायची असेल तर पूर्ण पाणी आटेल तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर माझ्या घरी पूर्ण पाणी आटलेलीच पाहिजे, कारण की टिफिनला न्यायची असते, त्यामुळे लिकेज व्हायची पण शक्यता असते. म्हणून मी बघा चार ते पाच मिनिटानंतर मस्त ही भाजी पूर्ण आटून आलेली आहे आणि किती छान अशी टेस्टी आणि एकदम रसरशीत दिसायलासुद्धा छान भाजी झालेली आहे. तर बघा इथे आपली ही भाजी किती मस्त छान झालेली आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा मी केलेली नाही. तर तुम्हाला जर मी सांगितल्याप्रमाणे रस्सा आवडत असेल तर थोडासा रस्सा तुम्ही ह्यामध्ये करू शकता. जर नसेल आवडत तसे कोरडीसुद्धा खूप छान लागते. आणि जर तुम्हाला टोमॅटो असे टाकायचे नसेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी करूनसुद्धा टाकू शकता, तशीही छान लागते. पण याला आपण जास्त वाटण घाटण केलेलं नाही, अगदी फक्त टोमॅटो कांदा कट करून भाजी केलेली आहे. तर ही भाजी अगदी छान मस्त अशी टेस्टी दिसते. खरंच ही खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी होते हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझी रेसिपी कुठून बघतायत, कुठल्या भागातून बघताय हे मला नक्की क सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर चला मग अशाच नवनवीन रेसिपीसाठी श्रुतीज कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.